विधानसभेचा आखाडा फक्त Sagar डिजिटलवर.
vidhansabha निवडणुकीसाठी raigad जिल्ह्यात एकोणसत्तर पूर्णांक पंधरा टक्के मतदान झाले असून शनिवारी होणाऱ्या मतमोजणीकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. raigad जिल्ह्यात सात vidhansabha मतदारसंघ असून त्र्याहत्तर उमेदवारांचे नशीब मतदान यंत्रात बंद झाले आहे. निवडणुकीत आपलाच विजय होईल असे सर्वच पक्षांचे प्रमुख उमेदवार छातीठोक सांगत आहेत. मात्र पनवेल, पेण, श्रीवर्धन मतदारसंघात महायुती, उरण, अलिबाग, महाड मतदारसंघात महाविकास आघाडी व कर्जत मतदारसंघात अपक्ष उमेदवार बाजी मारतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. पनवेल vidhansabha मतदारसंघात महायुतीकडून भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर हे निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांच्या विरोधात आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लीना गरड तर शेकापचे माजी आमदार बाळाराम पाटील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. येथे मतविभाजनाचा फायदा महायुतीचे प्रशांत ठाकूर यांना होणार असून ते विजयी चौकार मारणार असल्याचे दिसते. कर्जत विधानसभेसाठी महायुतीकडून आमदार महेंद्र थोरवे असून त्यांच्यासमोर आघाडीकडून नितीन सावंत मैदानात आहेत. मात्र येथे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांना अधिक पसंती असल्याचे दिसते. उरण मतदारसंघात महायुतीकडून भाजपचे महेश बालदी त्यांच्या विरोधात आघाडीकडून मनोहर भोईर व शेकापकडून प्रीतम म्हात्रे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तिरंगी लढतीमुळे येथे प्रीतम म्हात्रे यांना लॉटरी लागण्याची शक्यता असून कदाचित महेश बालदी काठावर पास होण्याची शक्यताही आहे. पेण vidhansabha मतदारसंघात महायुतीकडून रवींद्र पाटील त्यांच्या विरोधात आघाडीकडून प्रसाद भोईर तर शेकापकडून अतुल म्हात्रे यांच्यात लढत आहे. शेकापचे धैर्यशील पाटील भाजपमध्ये दाखल झाल्याने त्याचा फायदा रवींद्र पाटील यांना मिळण्याची शक्यता आहे. अलिबाग मतदारसंघात महायुतीकडून महेंद्र दळवी पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांच्यासमोर आघाडीकडून शेकाप उमेदवार चित्रलेखा पाटील यांचे आव्हान आहे. येथे भाजपचे बंडखोर दिलीप भोईर हे कुणाची किती मते खातात त्यावर विजयाचे समीकरण अवलंबून असून सायकल कन्या बाजी मारणार की महेंद्र दळवी हे ठोसपणे सांगता येत नाही. श्रीवर्धन मतदारसंघात आदिती तटकरे निवडणुकीच्या रिंगणात असून त्यांच्या विरोधात आघाडीकडून अनिल नवगणे हे निवडणुकीला सामोरे जात आहेत. मागील पाच वर्षात अदिती तटकरे यांनी या मतदारसंघात मोठा विकास निधी आणला व विकास कामे केली आहेत. या जोरावर अदिती तटकरे या निवडणुकीत बाजी मारतील अशी अपेक्षा आहे. महाड मतदारसंघात महायुतीकडून भरत गोगावले निवडणुकीला सामोरे जात असून त्यांच्या विरोधात आघाडीकडून स्नेहल जगताप या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. येथे भरत गोगावले व स्नेहल जगताप यांच्यात काटेकी टक्कर होणार असून यामध्ये स्नेहल जगताप बाजी मारतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. एकंदरीतच raigad महायुती चार, आघाडी तीन किंवा महायुती आणि आघाडी प्रत्येकी तीन आणि एक अपक्ष अशा निकालाची शक्यता आहे.
Sagar डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.